Swarajyher, खबर गावाची, बातमी आपल्या कामाची. ताज्या घडामोडींसाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार
नमस्कार. अ, मुलाखतीच्या आधी मी सर्वप्रथम आमच्या पक्षांचे नेते स्वर्गीय अजितदादांना श्रद्धांजली अर्पण करते. आता तुम्ही विचारा.
मॅडम, ह्या गटातून आपल्याला प्रतिसाद कसा आहे आणि आपलं विजन काय, काय विजन घेऊन आपण या मैदानात उतरलेलो आहात?
हं. ह्या गणात, अ, संग्रामनगर गणात मी स्थानिक उमेदवार आहे, बाहेरून नाही. त्यामुळे ह्या गणाची परिस्थिती काय, इथले अडच अडीअडचणी काय, सोयी काय, ह्या सगळ्यांची मला चांगली जाणीव आहे. इथल्या काही अडचणी आहेत, त्याच्यासाठी आम्हाला काय करायचं आहे, त्या विजननी इथल्या दुरुस्ती करण्यासाठी त्या विजननी मी आता निवडणुकीत उभी आहे. कारण मला माहिती आहे आमचा पाणी प्रश्न, आमचा रस्त्याचा प्रश्न, याच्यासाठी माझ्या विजननी याच्यात आलेले आहे. आणि ह्याच्याबरोबर हे आमच्या पक्षाचं पण विजन आहे की लोकांसाठी सेवा.
विरोधकाकडून लाडक्या बहिणीची योजना जी चालू केली त्याचं एक प्रत्येक मतदारामध्ये बिंबवलं जातं की आम्ही लाडकी बहीण योजना चालू आहे आणि देवेंद्र फडणवीसनी ते अ, मुख्यमंत्री राज्याचे यांनी हे जी काही अ, लाडकी बहीण योजना चालू केली ते आमची आहे, तर आपण आम्हालाच मतदान करावं, अशा एक प्रकारचं त्यांचं अ, हे येतं आहे.
हं.
यावर आपलं काय बोलावं?
विरोधकांना विचारा, लाडक्या बहीणच्या जी आरवर जी आरवर सही कोणाची? आमच्या अजितदादांची. योजना सुरू केली अजितदादांनी, आमच्या राष्ट्रवादी. आता कोण कसं श्रेय घेते हा ज्याचा प्र प्रश्न आहे, पण आमच्या पक्षाने ही सुरू केली ही शंभर टक्के.
निश्चितपणे आपण बघू शकता की आपण माजी सदस्य सुद्धा राहिलेला आहात आणि या ठिकाणी प्रामुख्यानं संग्रामनगर गणात फिरत असताना मतदारांचा तुम्हाला जो प्रतिसाद मिळतोय, त्यांचे जे काही प्रामुख्याने मूलभूत गरजा आहेत किंवा जे प्रश्न आहेत, प्रामुख्याने असे कुठले तीन प्रश्न आहेत किंवा कुठले प्रश्न आहेत की त्यांना त्या अडचणींना सामोरे जावं लागतं सध्या?
हो. हं. हं. हं, हं. हं, हं. संग्रामनगरमध्ये सगळ्यात मोठा प्रश्न सध्या आहे वाढती वसाहत, त्यामुळं थोडंसं रस्ते आणि पाण्याचं, कारण वसाहत दिवसेंदिवस खूपच, पूर्वीचं संग्रामनगर आणि आत्ताचं संग्रामनगर याच्यात खूप मोठा बदल, बदलपेक्षा वसाहत वाढलेली आहे. तसे संग्रामनगरमध्ये चांगली गोष्ट आहे की इथं शांती, लोकांच्या वातावरण अतिशय चांगलं की लोकं इथं आवर्जून राहायला येतात. तर एका म्हणजे आमचा साईबाबा उत्सव असू देत, नाही तर आमच्या कमल शेखच्या इथं पीर साहेबांचं असू दे, सगळे गावकरी अतिशय शांतपणे सगळे कार्यक्रम करतात. हॉस्पिटलच्या सुविधा, शाळेच्या सुविधा संग्रामनगरमध्ये खूप चांगल्या आहे. थोड्या ज्या सुविधा आहेत ते रस्ता आणि पाणी, तर पाण्याची पण आता चांगली व्यवस्था म्हणजे ह्या दोन तीन महिन्यात होऊन जाईल.
राहिला रस्ता आणि गटरचा प्रश्न, तर तो थोडासा वेळ लागतोय, पण शंभर टक्के होऊन जाईल. ह्या पाच वर्षात नक्की होऊन जाईल.
निश्चितपणे आपण बघू शकता की महाराष्ट्राचा दादा माणूस, ज्यांना दादा ह्या नावानं ओळखलं जायचं, स्वर्गीय अजितदादा पवार, महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री, आज आपल्यात नाही, जवळपास सात दिवस होत आले.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यांच्या पश्चात पक्षाची कुठंतरी भूमिका किंवा पक्ष डा डगर होऊ नये, हलू नये किंवा पक्षाची कुठेही गळती लागू नये, तो नीटनेटका राहावा यासाठी सुनेत्राताई पवार यांनी जी भूमिका घेतली आणि आता सध्या त्यांनी महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे आणि त्यांच्यावरती बीड जिल्हा आणि पुणे जिल्हा या दोन्ही जिल्ह्यांची पालकमंत्री म्हणून जबाबदारी सुद्धा आलेली आहे.
हं. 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 उपमुख्यमंत्री. हं. हं.
काय वाटतं एक महिला म्हणून तुमच्या भावना?
निश्चित सक्षम आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे दोन्ही प्र दोन्ही ठिकाणच्या त्या जबाबदारी स्वीकारतील.
निश्चितपणे म्हणजे महाराष्ट्राच्या पहिल्या उपमुख्यमंत्री आपण बघू शकता की महिला आता पन्नास टक्के आरक्षण जरी असलं तरी ग्रामपंचायत सदस्य असेल, panchayat samiti सदस्य असेल, सोलापूर जिल्हा परिषद सदस्य असेल, ब बऱ्याच भूमिका महिलांनी पार पडल्यात, पण मग परंतु महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री पदी पहिल्यांदाच, हां, आणि तेही एन सी पीच्याच म्हणजे तुमच्याच पक्षाच्या, काय वाटतं नक्की?
हो. हं. हो. हं, हं. हं. पहा ना तुम्ही आता. हो, म्हणून मी ठामपणे सांगते, निश्चितपणे त्या सक्षम आहेत. जबाबदारी खूप चांगल्या प्रकारे पेलतील.
काय वाटतं संग्रामनगरमधनं विजयाचा गुलाल घ्याल?
बघा तुम्ही.
प्रथमतः जर या भागातून आपण निवडून आलात तर सर्वप्रथम कुठल्या समस्येला आपण प्राधान्य द्याल?
<laughs> हं. रस्ता. रस्त्याची समस्या.
मतदारांचा कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
खूप छान. खूप छान विश्वास आहे. त्यांच्याच गावातला उमेदवार आहे, माहितीतला आहे आणि काम करणारा आहे हेही माहिती आहे.
नाही, प्रामुख्यानं आपण बघू शकता ह्या गणाची लढाई चालू आहे, दुहेरी लढत आहे, घड्याळ विरुद्ध कमळ.
हं.
काय वाटतंय, घड्याळ विरुद्ध कमळ का माने पाटील विरुद्ध mohitepatil?
नाही, आमची पक्षाची लढाई आहे, कुठल्या कोणाच्या घराशी नाही आहे. ह्या दोन्ही पक्षांचीच आहे. आम्ही घड्याळावर आहे, ते कमळावर आहे.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला दोन्ही राष्ट्रवादी ह्या एकत्र झाल्यात, आता पुढे देखील विलिनीकरण होऊ शकेल?
घराचा काय संबंध आहे? हं. ते आता वरच्या नेत्यावरचं प्र- वरिष्ठ पातळीवरचे प्रश्न आहेत. आमचं इथे तर शंभर टक्के आहे आणि दोन्हीचा सपोर्ट चांगला आहे. प्रचार दोन्हीच्या माध्यमातून छान चालू आहे. चल, thank you, thank you.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. तर आता बघू शकता आपण संग्रामनगर गणातील घड्याळ्या चिन्हावरती लढणाऱ्या घड्याळाच्या उमेदवार निशाताई गिरमे, ज्या की माजी सदस्य सुद्धा राहिलेले आहेत, यांनी नुकतीच आपल्या स्वराज्य या चॅनलला बाईट दिलेली आहे आणि सर्वसामान्यांचे प्रश्न मांडण्यासाठी, सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी त्या या गणातून राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हावरती उभे आहेत. या ठिकाणी त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. आपण बघू शकता प्रामुख्याने या रणधुमाळीमध्ये संग्रामनगरची निवडणूक ही दुहेरी निवडणूक असणार आहे आणि लक्षवेधी अशी ही निवडणूक पाहायला मिळणार आहे. कॅमेरामॅन सागर व्यवहार सदस्य सुधीर पवार, swarajyher, Akluj.